आज आमदार चेतन तुपे यांनी मागील पाच वर्षात भरपूर अशी कामं केलेली आहेत. नाट्यगृहाचं केले, रोड, रस्ते, पाणी, अं, त्यांना स- उत्कृष्ट संसदपटू पुरस्कार त्या कामासाठी त्यांना भेटलेला आहे. त्यासाठी आम्ही चेतन पाटलांच्या प्रचारासाठी आम्ही इथे सय्यदनगरसाठी जमलेलो आहोत.
कोणती कामं प्रलंबित राहिलेत का मतदारसंघात?
नाही, आम्हाला असं वाटतं की जे पाटलांनी जे केली ती कामं त्यांनी पूर्णपणे केलेली आणि जी कामं काही राहिली ती आता ह्या मा- पुढच्या पाच वर्षात पूर्ण करते. म्हणजे कामं चालू आहेत, म्हणजे मांजरीचा रोड असू दे, मांजरीचा ब्रिज असू दे, तुमच्या मुंढव्याचा असू दे, नवीन किशोर अं, त्या मुंढवा रोडचा नवीन ब्रिज असू दे, ती सर्व कामं पाटलांची केलेली आहेत. या जवळजवळ नव्वद टक्के पाटलांनी ज्या पाटलांच्या ज्या काळात ती त्यांनी पूर्ण केलेली आहेत.
इथे तुम्ही कुणाच्या प्रचारार्थ आलात?
राष्ट्रवादी काँग्रेस महायुतीचे आता सध्या हे आहे. आम्ही राष्ट्रवादी पक्षातर्फे आलेलो आहोत.
या मतदारसंघात सगळी कामं झालेत?
हा, व्यवस्थित. आमचे चेतन विठ्ठल तुपे आमचे उमेदवार आहेत, ते व्यवस्थित कामं करतात. पाण्याचं समस्या आहे, रस्त्याची समस्या आहे, सगळं व्यवस्थित चालू आहे. सगळे व्यवस्थित कामं चालू करतात ते. ते स्वतः इंजिनियर आहेत आणि संसद पुरस्कार त्यांना मिळालेला आहे, त्यामुळे ते कामाच्या बाबतीत व्यवस्थित आहे सगळे.
चेतन तुपेकडून कोणती अपेक्षा आहे का?
खपरे.
आता जर ते निवडून आले तर कोणती कामं केली पाहिजेत त्यांनी?
जनरल ज्या समस्या माणसाच्या, पाणी ग- हे ह्याच असतात ना.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.